जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, कमी खूप दिवसापासून कमेंटमध्ये एकच प्रश्न विचारला जात आहे की आपले सोलरचे मटेरियल हे कधी येणार आहे? तर पैसे भरून खूप सारे दिवस झालेत तरीसुद्धा हे मटेरियल हे येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, हा जो तुम्ही जर व्हिडिओ स्क्रीनवरती बघत आहात तो आमच्या स्वतःच्या गाव गावामधला आहे. हे शक्ती कंपनीचं मटेरियल आहे. आता अहमदनगर जिल्ह्यामध्ये शक्ती कंपनीचे मटेरियल हे चालू झालेले आहे आणि काही दिवसापूर्वी Rotosol आणि Gk कंपनीचे सुद्धा मटेरियल हे आले होते. आता प्रश्न असा आहे की आम आमचे सो सौर पंप आम्हाला कधी भेटणार आहेत आणि सौर पंप भेटण्यासाठी विलंब आहे. शेतकरी मित्रांनो, लवकरात तुमचे जे जवळपास शेतकरी मित्रांनो हे जे पंप आहेत ह्या पंपाला तुम्हाला जवळपास एक येऊ शकतो. कारण शेतकरी मित्रांनो, या सौर पंप पंपासाठी विलंब का लागत आहे याच्यामुळे खूप मोठी प्रोसेस असते. शेतकरी मित्रांनो, तुमचा सर्वे झाल्यानंतर त्याला खूप साऱ्या प्रोसेस असतात, त्या प्रोसेस कंप्लीट केल्याशिवाय ते सोलर पंप तुम्हाला भेटत नसतो. त्याच्यामध्ये लाईनमनने तुमचा सर्वे केल्यानंतर जो लाईनमन आहे तो सर्वे जो तुमचा कॉन्ट्रॅक्टर आहे ते कॉन्ट्रॅक्टदार त्याच्याकडे तो सर्वे पाठवावा लागतो. त्याच्यानंतर कॉन्ट्रॅक्टदाराकडे हा सर्वे आल्यानंतर त्याच्यामध्ये त्याला त्याला कंपनीला ही संपूर्ण इन्फॉर्मेशन द्यायला लागते. जो कॉन्ट्रॅक्टदार आहे कॉन्ट्रॅक्टदाराकडे हे जे सर्वे आल्यानंतर त्याला कंपनीकडे ही सर्व माहिती त्याला द्यावं लागते आणि जी कंपनी आहे ती कंपनी जे मेडा ऑफिस आहे किंवा जे आपलं मेन ऑफिस आहे त्या मेन ऑफिसला हे रिपोर्ट हे करत असते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, याला एक रिपोर्ट बनवून द्यावा लागत असतो. जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत त्यांना जे आपण त्याला पी डी आय म्हणतो, पी डी आय म्हणजे pre discharge inspection. Pre discharge inspection झाल्यानंतर याच्यामध्ये पूर्ण रिपोर्ट त्याला तयार करायला लागतो. जे तुमचा सिरियल नंबर असेल ते स्टार्टरवरचा तो पूर्ण ते शेतकऱ्याची माहिती, संपूर्ण माहिती एक रिपोर्ट तयार करून एक मेडा ऑफिसकडे त्याला द्यावा लागतो. आणि मेडा ऑफिसमध्ये जमा झाल्यानंतर हे मेडा ऑफिस त्याला मंजुरी देते इन्स्टॉल करण्यासाठी. आणि मंजुरी दिल्यानंतर सुद्धा जी कंपनी असेल त्या कंपनीचं मटेरियल हे उपलब्ध तिथं असलं पाहिजे. कारण काही कंपन्यांचं स्टार्टर एका कंपनीचं आहे, मोटर एका कंपनीचं आहे, प्लेटा एका कंपनीचं आहे, तर स्ट्रक्चर एका कंपनीचं आहे. असं काही कंपन्याकडे स्टार्टर आहे तर स्ट्रक्चर नाही, स्ट्रक्चर आहे तर सोलर प्लेट नाही, तर असे त्याला संपूर्ण जे मटेरियल आहे ते एका जागी आल्यानंतर तुमच्या जे शेतामध्ये तुमचा सौर कृषी पंप हा इन्स्टॉल होत असतो. याला खूप मोठी प्रक्रिया असते, त्याच्यामुळे हा विलंब लागत असतो. आपण पेमेंट करून मोकळं होतो आणि आणि विचार करत बसतो की आपला सौर कृषी पंप कधी येईल. आता एका महिन्याच्या आत जवळपास सगळेच जणांचे सौर कृषी पंप हे इन्स्टॉल होते. आणि याच्यामागं आणखीन एक म्हणजे जर एखादा कॉन्ट्रॅक्टदार आळशी जर असेल तर आळशी कॉन्ट्रॅक्टदार ज्या ज्या असेल त्याचं मटेरियल लवकर येणार नाही, कारण याच्यामध्ये सर्वे करायचा, त्याचा रिपोर्ट बनायचा, साऱ्या गोष्टी करायच्या. जर तो जर आळशी जर असेल तर ह्या प्रोसेस करण्यासाठी खूप विलंब लागत असतो. त्याच्यामुळे सुद्धा तुमचा जितका कॉन्ट्रॅक्टदार अपडेट असेल, फास्ट काम करत असेल, त्याच्या मटेरियल हे लवकर येतं. शेतकरी मित्रांनो, हे होतं सोलरविषयी थोडंसं अपडेट. आणि सोलरविषयी जर तुम्हाला जर कुठली जर समस्या असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही समस्या नोंदवू शकता. आणि कुठल्याही प्रकारची तुमची जर प्रॉब्लेम जर येत असेल सोलर पंपला, तर जसं की ड्राय रन डिटेक्टर असेल, आउटपुट ओपन सर्किट असेल किंवा ओव्हर करंट डिटेक्टेड, असे अनेक प्रकारचे प्रॉब्लेम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ बनवलेला आहे, ते तुम्ही व्हिडिओ बघू शकता आणि तुमचा प्रॉब्लेम हा दूर करू शकता. आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करू शकता, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहण्यासाठी भेटत जातील. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा. व्हिडिओ आता महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद.